नमस्कार मंडळी, आयशाच मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. पावसाळा सुरू झाला आहे आणि अशा पावसाच्या वातावरणात गरमागरम काहीतरी तळून खावंसं वाटतं, कांदा भजी, मूंग भजी. तर आज आपण मूंग वडी बनवणार आहोत. अगदी क्रिस्पी व्हावी यासाठी काय करायचं ही टिप्स देखील मी यामध्ये सांगितली आहे. तर असे अगदी गरमागरम आणि झटपट होणारे मूंग वडे आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला मी चार तास मूग डाळ भिजत घालून घेतली होती आणि चार तासानंतर ती छान भिजली आहे. पण चार तास जर आपल्याला वेळ वाया घालवायचा नसेल तर दोन तासही तुम्ही भिजवून घेऊ शकता. फक्त कोमट पाण्यामध्ये तुम्हाला भिजवावं लागेल. आता ती भिजवून झाल्यानंतर लगेचच आपण मिक्सर जारमध्ये घालून घेणार आहोत. मिक्सर जारमध्ये घालून त्यामध्ये काही पाणी न घालता त्याचे जाडसर असं वाटण मी करून घेणार आहे. त्यामध्येच आता थोडंसं तिखटपणा यावा आणि चव वाढवावी त्यासाठी मी हिरव्या मिरच्या आणि आल्याचे चार ते पाच तुकडे घालून घेतलेले आहे. आल्याचे तुकडे घातल्यानंतर यामध्येच आता मी चार ते पाच लसूण पाकळ्या देखील घालून घेतलेल्या आहे आणि एक चमचा ओवा घालून घेणार आहे आणि चार ते पाच कढीपत्त्याची पाने. आणि आता याचं जाडसर असं वाटण मी करून घेतलेलं आहे. या पद्धतीने पाणी न घालता ह्या डाळ मस्तपैकी आपण वाटून घेतली आहे. आता मी ते एका बाउलमध्ये संपूर्ण ट्रान्सफर करून घेणार आहे आणि थोडीशी भर जाडसर भरड असलेली ही डाळ मी आता वाटून घेतली आहे. याचमध्ये आता मी एक चमचा धना पावडर घालून घेतली आहे. यानंतर बारीक चिरून घेतलेली स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घालून घेतली आहे. एक चमचा हळद पावडर घातलेली आहे आणि हळद पावडर घातल्यानंतर यामध्येच आता मी एक चमचा तांदळाचं पीठ घालणार आहे. तांदळाच्या पिठामुळे क्रिस्पीपणा येतो आणि कुरकुरीत असे हे वडे होतात, त्यासाठी एक चमचा मी तांदळाचं पीठ घातलं आहे. त्याचबरोबर चवीनुसार एक चमचा मीठ मी घालून घेतलेला आहे. मीठ घातल्यानंतर आता हे संपूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. जे काही मसाले आपण घातलेले आहे, पीठ घातलं आहे आणि कोथिंबीर घातली आहे ते व्यवस्थित मिक्स व्हावं यासाठी चमच्याने या पद्धतीने अगदी व्यवस्थित असं हे मिक्सअप करून घ्यायचं आहे. आता लगेचच आपण ह्याचे वडे तयार करून घेणार आहोत. तर हाताच्या साहाय्याने असे छोटे छोटे तेल गरम करून घेतलं आहे व्यवस्थित आणि मध्यम आचेवरती आता हे मी तेलामध्ये असे या पद्धतीने गोलाकार सोडून घेणार आहे. तर असे ह्या पद्धतीने तेल गरम करून मध्यम आचेवरती करून घ्यायचं आहे आणि असं तेलामध्ये सोडून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता तेलामध्ये आता मी असे छोटे छोटे गोलाकार असे करून सोडून घेतले आहे. तुम्ही चमच्याच्या साहाय्याने देखील सोडू शकता, पण तेल छान गरम झाल्यानंतर हे सोडले की एक त्या त्याचा रंग कलर चेंज होईपर्यंत म्हणजे सोनेरी ते चॉकलेटी रंग येईपर्यंत आपल्याला हे असे तळून घ्यायचे. अधूनमधून उलटे पालटे करून घ्यायचे झाऱ्याच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने ह्या पद्धतीने आणि या पद्धतीने असे हे तळून घ्यायचे.
तर तुम्ही बघू शकता अगदी झटपट होणारे हे आहे. तुम्ही अगदी झटपट बनवू शकता चटणीसोबत, दह्यासोबत. अगदी असे देखील तुम्हाला कधी हलकीशी भूक लागली चार ते पाचच्या दरम्यान संध्याकाळी चहाच्या टायमिंगला सुद्धा तुम्ही बनवू शकता. तर अगदी झटपट होणारे हे असे मूंगवडे एकदा ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला ही रेसिपी. अगदी झटपट होणारी आणि पटकन आणि गरमागरम असे हे कुरकुरीत आणि क्रिस्पीपणा यावा यासाठी सांगितलेली टिप्ससुद्धा तुम्ही नक्की फॉलो करा. आणि सोनेरी ते चॉकलेटी रंग आला की या पद्धतीने ते बाहेर काढून घ्या. तर या पद्धतीने आता मी संपूर्ण हे मूंगवडे बाजूला काढून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने अगदी क्रिस्पी आणि अगदी छान असे हे टेस्टी मूंगवडे माझे तयार झालेले आहे. तर ही रेसिपी एकदा तरी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली ही रेसिपी याबद्दल मला कमेंट करा. आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंट देखील करा की आवडली की नाही आवडली. अगदी सोपी आणि झटपट होणारी, बऱ्याच लोकांना ही रेसिपी माहिती असेल पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. तर अगदी झटपट होणारे हे मूंगवडे एकदा नक्की ट्राय करून बघा. पावसाळ्याचा सीझन चालू आहे आणि अशा पावसाळ्यामध्ये नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा, छान वाटतात. अगदी थंड वातावरण असलं तर गरम गरम अशी ही मूंगवडे खायला. तर ही रेसिपी ट्राय करून बघा आणि मला कमेंट नक्की करा. पुन्हा आपण अशा नवीन रेसिपीसोबत भेटूया. अशाच छान आणि नवनवीन अनेक प्रकारच्या अनेक भागातल्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन रेसिपीचे जे काही नोटिफिकेशन असेल ते सर्वात आधी तुम्हाला मिळेल. त्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि मला प्रतिसाद मिळेल. आणि हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते. पुन्हा आपण अशाच नवीन रेसिपीसोबत भेटूया. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पुन्हा भेटूया. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा आणि पुन्हा आपण भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.